नमस्कार. Milind Ghate कॉमेडीतर्फे दसऱ्याच्या लाख लाख शुभेच्छा. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस येवो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आज दसरा आहे. दसरा म्हणजे की सोनं द्या सोनं घ्या, सोनं द्या सोनं घ्या, सोनं घ्या गोड गोड बोला, असा हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये हे अतिशय <clears throat> उत्साहाने हे दसरा हे सण सादर केला जाते. दसऱ्याच्या दिवशी रावणाला जाळल्या जाते. रावणाला का जाळल्या जाते म्हणजे सीतेचं त्याने अपहरण केलेले राहते रावणाने. मग त्या दसऱ्याच्या दिवशीच त्याचा निषेध म्हणून रावणाचे त्या दिवशी लंका जाळलेली असते. रावणाला दसऱ्या दिवशी जाळले जाते, म्हणून हे दसरा हे सादर केल्या जाते. आणि दसऱ्याच्या दिवशी प्रत्येक प्रत्येक कंपन्यामध्ये आणि कुठं प्रत्येक ऑफिसमध्ये आहे ना दसऱ्यानिमित्त मशिनरीची आणि पूजा केली जाते. आणि संध्याकाळी 6 ते 7च्या दरम्यान आहे ना प्रत्येकाच्या घरी सोनं देतात. आपटा घेऊन, आपट्यालाच आज खूप मान असतो, तो सोनं म्हणतात. सोनं घ्या गोड गोड बोला, सोनं घ्या गोड गोड बोला, अशी प्रत्येकाने घरोघरी जाऊन संदेश देतात. आणि दसऱ्या एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहो आणि सर्व कुटुंब एकत्र राहो आणि सर्वांच्या घरामध्ये हसी खेळीचे दिवस येवो. हे दसऱ्यानिमित्त आणि सर्वांना दुर्गाच्या चरणी लाख लाख शुभेच्छा. आणि सोन्या सर्वांना आहे ना सोन्यासारखे दिवस येवो. घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येवो आणि आनंदाने, सुखाने आणि समृद्धीने राहो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. दसरा हा <clears throat> संपूर्ण देशामध्ये सादर केला जाते. दसरा आला की प्रत्येकाने आहे ना आपले कोणी गाड्या धुतात, कोणी कार धुतात, कोणी टू व्हीलर धुतात आणि त्याची पूजा केली जाते. आणि प्रत्येकाने आहे ना आज आहे ना दसरा म्हणलं की प्रत्येक महिलांनी आहे ना सोन्याच्या दुकानामध्ये प्रचंड गर्दी असते. आज सोने गरीबातला गरीब माणूस हा सोने घेतात आणि आज सोनं घेणं म्हणजे एक खूप मोठं एक असा एक सण मानला जातो, ऐतिहासिक आणि सामाजिक. आणि कुठे का असे ना पण गरीबातला गरीब आज दसऱ्या दिवशी आहे ना कपडे घेतात. हा दसरा म्हणजे एक पुरुषाचा सण असतोय. पुन्हा नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Milind Ghate Comedy या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जावा.